मित्रांनो नमस्कार. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी भेटत असतो. आज एक वेगळा व्हिडिओ आणलेला आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ काय आहे हे आपण बघणार आहोत, पण आसपासचा परिसर तुम्हाला दाखवतो अगोदर. फार वर्षापूर्वी एक चित्रपट आला होता, जयत रे जयत. त्या चित्रपटामधलं एक गाणं होतं, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. मित्रांनो, मी जंगलामध्ये आहे आणि आज मी एका ठिकाणी आलो होतो. त्या ठिकाणी मला आमचे काही ठाकर मित्रमंडळी मासे पकडताना दिसले. असं म्हणतात की हा जंगल किंवा हा जो सह्याद्रीचा नैसर्गिक साठा आहे किंवा निसर्गसंपन्न साठा आहे पर्यावरणाचा, तो कुणी जतन केलेला आहे किंवा त्याचा कुणी उपभोग घेतलेला आहे किंवा त्याचे कोण वंशज आहेत, तर ते कातकरी आणि ठाकर बांधव आहेत. कारण त्यांनी हे जंगल टिकवलेलं आहे आणि हे जंगल जतन करण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मित्र हो, ही ठाकर मंडळी आमची आज मासे पकडण्यासाठी एका धबधब्याच्या जवळ आले होते. त्या धबधब्याच्या खालच्या बाजूला पाण्याच्या घळई आहेत, म्हणजे खड्डे आहेत, गोल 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 कुंड आहेत आणि त्या कुंडामधले मासे त्यांना पकडायचे होते. ते कुंडामधले मासे पकडण्यासाठी 7 ते 8 जण त्या कुंडातलं पाणी त्या गमेल्याच्या साहाय्याने बाहेर काढत होते. आणि मी तिथून जात होतो, मला वाटलं काय हे वेड्यासारखं काहीतरी करतायत, परंतु त्या कुंडातलं पाणी त्यांनी बाहेर काढून त्यातले मासे पकडले. मासे छोटे छोटे होते आणि हे मासे पकडण्यासाठी त्यांची मेहनत मी पाहिली. ते सकाळपासून कुंडातलं पाणी बाहेर काढून ह्या कुंडातलं त्या कुंडात, त्या कुंडातलं त्या कुंडात, अशा पद्धतीने कुंडात टाकून मासे पकडतायत. आणि विशेष म्हणजे मला वाटलं थोडेफार मासे त्यांना सापडले असतील. काही वेळानंतर मी पलीकडच्या बाजूला गेलो, त्यांनी सांगितलं की पलीकडच्या बाजूला आम्ही एक गमेला ठेवला, त्या गमेल्यामध्ये मासे जाऊन बघा. त्या गमेल्यामधले मासे पाहिले तर जवळपास 5-6, 6-7 किलो मासे त्याच्यामध्ये होते. सकाळपासून ही मंडळी मासे पकडण्याच्या कामामध्ये व्यस्त आहे आणि हे मासे पकडत असताना सगळे मासे पकडून झाल्यानंतर ते त्याचा वाटा करणार आहेत, म्हणजे सगळ्यांना समान त्याची वाटणी करणार आहेत. आणि त्याच्यामधून वाटणी केल्यानंतर ते आपापला वाटा घेऊन घरी जाऊन ते माशाचं मस्त कालवण करून ते खाणार आहेत.
मुळातच प्रश्न असा आहे की ही सगळी ठाकर मंडळी आहे, ही ठाकर मंडळी पूर्ण जंगलाच्या सान्निध्यात राहते आणि जंगलाच्या सान्निध्यात राहिल्यामुळे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीनही ऋतूमध्ये त्या जंगलामध्ये काय बदल घडतात, त्या जंगलामधले रानभाज्या असतील, रानफुलं असतील किंवा पावसाळ्यामध्ये जे वाहणारं पाणी आहे ते वाहणाऱ्या पाण्यामध्ये जे वेगवेगळे जीव आहेत, मग खेकडे असतील, चिंबोरे असतील किंवा खुबे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे आहेत, त्यानंतर मासे आहेत, चटणीचे मासे आहेत, या सगळ्यांचा त्यांना खूप अभ्यास आहे आणि हा अभ्यास त्यांनी एवढा तंतोतंत केलेला आहे. आणि एवढंच नाही तर हे एकोप्याने राहतात आणि सगळे जे मासे पकडणं असेल किंवा जंगलामध्ये भटकंती करणं असेल किंवा एखादे रानभाज्या गोळा करायच्या असतील, हे सगळे एकत्रित येऊन फिरत असतात. गंमत अशी आहे की एकत्रित येऊन फिरत असताना त्यांच्यासोबत त्यांची लहान मुलं पण असतात. त्या लहान मुलांना उपजत हे गुण आपोआप वडिलांच्या आईच्या बरोबर फिरत असताना ते गुण त्यांच्यामध्ये येतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकत्रित येऊन ही जी लोकं एखादं काम करत असतात, ते काम करत असताना ती लहान मुलं ते त्याचं अनुकरण किंवा ते बघत असतात, त्याच्यामधनं त्यांना काय फायदा होईल किंवा ते निरीक्षण करून आपल्यालाही भविष्यामध्ये अशा पद्धतीने यांच्यासारखं काम करून किंवा यांच्यासारखं मासे पकडून आपल्याला घरी घेऊन जायचे आहेत किंवा त्याचा वाटा करायचा आहे किंवा आपल्याला एकत्रित राहायचं आहे, ह्या गोष्टी ते शिकत असतात. आणि हे शिकण्यासाठी त्यांची जे पाठीमागची पिढी आहे, म्हणजे वडील आहेत, आजोबा आहेत, हे त्यांना ते अनुभवातून, कृतीतून हे अध्यापन किंवा हे शिक्षण देत असतात. हे फार कमी लोकांना मिळतं की जंगलाच्या सान्निध्यात जाऊन एवढा अनुभव घेणं किंवा हे प्रॅक्टिकली अनुभवणं. आपण फक्त जंगल पाहतो, वन्यजीव पाहतो, पक्षी प्राणी पाहतो, परंतु त्या जंगलामध्ये आपण फिरत असताना आपल्याला भीती वाटते, सापाची वाटते, एखाद्या वन्यजीवाची वाटते, त्यानंतर इतर काही गोष्टींची वाटते. परंतु ही जी मंडळी आहे ती अहोरात्र म्हणजे रात्री 2 वाजता, 12 वाजता, 1 वाजता, पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, ही फिरत असतात. कारण जंगलाचा कोपरा न कोपरा त्यांना माहीत आहे, जंगलामध्ये होणारे बदल त्यांना माहीत आहेत, जंगलामध्ये काय आणखीन बदल होणार आहेत, ते बदलाचा परिणाम आपल्यावर काय होणार आहे, त्याच्यामधनं आपण काय शिकायला पाहिजे, काय अनुभव घ्यायला पाहिजे, ही मंडळी समजून घेत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपल्या जगाच्या पलीकडच्या जगामध्ये वावरतात. म्हणजे कुठेही अशी टोलेजंग इमारती बांधायच्या आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या घ्यायच्या आहेत किंवा मला फार्म हाऊसेस बांधायचे आहेत, सोना नाना करायचा आहे, मला काहीतरी वेगळं, असं अजिबात नाही. जे ट्रॅडिशनल आहे, परंपरेनं आलेलं आहे, ते अनुभवण्याचा, जगण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे त्यांना भ्रांत नसते उद्याची, माझ्याकडे उद्या पैसे नसेल तर माझं काय होईल, आजारी पडल्यानंतर मी कोणत्या डॉक्टरला दाखवू किंवा काय करू. नाही, उद्याचं उद्या बघू. परंतु प्रदूषणमुक्त वातावरणामध्ये, जंगलाच्या सानिध्यामध्ये, जे पाणी नितळ आहे, ज्याच्यामध्ये अजिबात प्रदूषणाचा अंश नाही, जे जंगलामध्ये एकदम शुद्ध हवा आहे, याच्या सानिध्यात ते राहिल्यामुळे त्यांच्या आरोग्यावरती जास्त परिणाम होत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं पौष्टिक खाद्य आहे, म्हणजे मासे असतील किंवा इतर काही जंगलातले काही घटक असतील, ते निसर्गाच्या सानिध्यातले घटक आहेत. त्यामुळे हे जगत असताना खूप छान आनंद घेतात आणि एकोप्याने राहतात. म्हणूनच यांचे छोटे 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 वाडे वस्त्या असतात. आणि काही ठिकाणी ठाकर मंडळी आहे, काही कातकरी मंडळी आहे. तर त्या ठाकर मंडळी जिथे राहतात त्यांना ठाकरवाडी असं म्हणतात, किंवा कातकरी मंडळी जिथे राहतात त्यांना आदिवासी वाडी किंवा कातोडी म्हणतात.